नमस्कार, मी संदीप कसालकर.
मी साक्षी कीर.
आपण पाहतात क्या न्यूज,
म्हणजेच नो your area.
आजच्या सत्रात शाळांविषयी अगदी महत्वाची माहिती आम्ही आपल्याला सांगणार आहोत.
या माहितीमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी निश्चितच सुरक्षित होणार आहे.
तर बदलापूरमधील अनुचित प्रकारामुळे देश हादरलाय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा सर्व स्तरावरून निषेध होतोय आणि याचबरोबर आता विद्यार्थी शाळेतही सुरक्षित नाही का असा प्रश्न समोर येतोय.
म्हणूनच शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी राज्य सरकारकडून ठोस पावले उचलली जात आहेत. भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी राज्य शासनाकडून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंबंधी उपाययोजना व त्यांच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तर पाहुयात या संदर्भातील काही महत्त्वाचे मुद्दे.
तर शासकीय, स्थानिक संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरता शाळा व परिसरात पर्याप्त संख्येनं सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे. केवळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवणेच पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर वेळेत कारवाई करणे महत्वाचे आहे.
शाळेत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तसेच कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात येणाऱ्या व्यक्तीच्या पार्श्वभूमीची काटेकोरपणे तपासणी करणे गरजेचे आहे.
त्यासोबतच सर्व शाळांकरता तक्रार पेटी बसवणे अनिवार्य आहे आणि ती तक्रार पेटी वेळोवेळी उघडून त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर योग्य कार्यवाही करणे बंधनकारक आहे.
वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करावी, जेणेकरून विद्यार्थी त्यांना होणाऱ्या त्रासाबाबत मोकळेपणाने बोलू शकतील.
आणि या सर्व उपाययोजनांचा राज्यस्तरावर आढावा घेण्यासाठी शालेय शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यास राज्य शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. आता या सर्व उपाययोजनांच्या अंमलबजावणीनं तर शाळेला खऱ्या अर्थानं विद्येचं मंदिर बनवण्यात शासनासह समाज कितपत यशस्वी ठरेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेटसाठी
क्या न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी संदीप कसालकर तुर्तास इथेच थांबतो.
आणि मी साक्षी कीर.
पाहत राहा क्या न्यूज.